भाऊ, काय सांगाल, आज अ, ताईंची रॅली निघते, फार मोठी रॅली, किती अ, संख्या असेल आणि काय सांगाल, कशी मा- मार्ग असेल?
भाजपा, शिवसेना, रिपाई आणि लहुजी शक्ती सेना या सर्व घटक पक्षांचे महायुतीच्या उमेदवार सौ रजनीताई सावकारे हे आपलं नामनिर्देशन पत्र आज हजारोच्या संख्येनं कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सादर करणार आहेत. आपल्या ह्या रॅलीची सुरुवात लवकरच होत आहे. प्रत्येक प्रभागामधनं कार्यकर्ते येत आहेत, नगरसेवक येत आहेत, लोकप्रतिनिधी येत आहेत, पदाधिकारी येत आहेत. त्यामुळे निश्चितच या संपूर्ण भुसावळ शहर हे भाजपामुळे झालेलं दिसेल आणि रॅली प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात निघेल आणि एक छानसं वातावरण भाजपाला पूरक आहेच, आणखी होणार.
हो, काल या ठिकाणी पत्रकार परिषद झाली राष्ट्रवादीची. संतोष चौधरी म्हणाले की भुसावळ शहरामध्ये झालेले बोगस कामाची लिस्ट नाथाभाऊंना देणार आणि तो आवाज केंद्रामध्ये आपण विधानसभेत.
मला मला असं वाटतं की त्यांच्याजवळ जर अशा कुठल्याही प्रकारच्या बोगस का कागदपत्र असतील तर त्यांनी नाथाभाऊंना वगैरे देण्यापेक्षा त्यांनी स्वतः तक्रारदार होऊन त्यांनी ती तक्रार केली पाहिजे. म्हणजे दूध का दूध पाणीचा पाणी झालं पाहिजे. अशा कुठल्याही प्रकारचं बोगस कार्य मला वाटत आहे, कारण गेल्या पस्तीस वर्षात मी नगरसेवक आहे, असं कोणतेही बोगस कामं असे होऊ शकत नाही की कोणी कामं केली नाही त्याची बिलं निघाले, कारण त्याच्यावर काही एका कोण्या एका अधिकाऱ्याची सही नसते. त्यात प्रत्येक जे खाते प्रमुख असतात त्यांच्या सह्या असतात, सगळे प्रोसिजर राबावं लागते. त्यामुळे अशा गोष्टींना काही थारा नाही.
हो, युतीचा आज या ठिकाणी फॉर्म सबमिट होणार आहे आणि काल या ठिकाणी राष्ट्रवादीचा अ, उमेदवार नगराध्यक्ष भंगाळे या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
हे बघा, लोकनियुक्त नगराध्यक्षाने नगरसेवकांची निवडणूक असल्यामुळे प्रत्येक पक्ष आपापला उमेदवार घोषित करणार आहे. आम्ही मागे सांगितलं की आमच्यासमोर उमेदवार कोण हा महत्त्वाचा नाही आहे. आम्ही निवडणूक पूर्ण ताकदीशी लढतो. आमचं मायक्रो प्लॅनिंग असतं, आम्ही छोट्यातल्या छोट्या गोष्टी मोठ्यातल्या मोठ्या गोष्टी करत असतो. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा विजय हा निश्चित आहे. आमच्यासमोर कोणी उमेदवार असो, अगदी कोणत्याही प्रकारचे कुठल्याही थरावर आमचा अपप्रकार केला तरी या भुसावळकर जनता सुज्ञ आहे आणि ते भारतीय जनता पक्षाच्या ह्या जोडीत नगराध्यक्षपद टाकतील आणि भुसावळ नगरपालिकेवर भारतीय जनता पक्ष पर्यायाने महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार.
हो, शेवटचा प्रश्न, या रॅलीला कोण कोण असेल?
आता आम्ही नामदार गिरीशभाऊ महाजन, नामदार रक्षाताई खडसे आणि नामदार संजय भाऊ सावकारे आणि तमाम हे भुसावळ शहरातले जे नागरिक आहेत त्यांच्या उपस्थितीत हा फॉर्म भरला जाणार आहे.